नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Sambar झणझणीत. खूप छान. हे याआधी पण टाकलेला आहे मी हा व्हिडिओ, तुम्ही पाहिला असेल खूप, त्याला खूप दिवस झालं मला चला आज आणखीन डबल टाकूयात. तर त्यासाठी नाही तर एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला किती Sambar करायचं आहे त्यानुसार तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर तिथं ती डाळ ना स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्याने आणि नंतर डाळीत एक वाटीभर पाणी टाकलं आणि कुकरमध्ये ना तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे एक वाटी डाळीला चार वाटी पाणी लागतं, तीन वाटी कुकरमध्ये आणि एक वाटी डाळीत टाकलेलं आहे. असं चार वाट्या पाणी कुकर आणि डाळ ना आता ती पाणी उकळलं की त्यात ती डाळ टाकते आणि त्याच्यातच ना हळद थोडीशी एक छोट्या चमच्याने एक चमचाभर आणि थोडंसं एक चमचाभर तेल टाकते. तर हळद आणि तेल टाकून डाळ टाकून त्याच्यानं आपण फुल गॅसवर एक दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक शिट्टी होऊन द्यायची, म्हणजे छान गाळ असं आपलं डाळ शिजली जाते मस्तपैकी. तर मी आता डाळ टाकते, टोपण लावते आणि डाळ शिजवून घेते. डाळ शिजल्यानंतर मी एका भांड्यात काढून घेतली आणि असं रवीच्या साह्याने ना असं त्याला मॅश करायचं. तुम्ही पाहू शकता अजिबात डाळ दिसत नाही, पूर्ण एकजीव झालेली आहे आपली डाळ, अशी एकजीव झाली पाहिजे. तर छान झाली आपली डाळ. आता याच्यात घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून टाकू शकता, नंतर पण आपण टाकणारच आहोत भाजीत, पण जरा कुकरला चिटकलेलं होतं मग त्याच्यातच आणखीन थोडंसं गरम पाणी टाकून ते पण धुवून घेते व्यवस्थित, म्हणजे कुकरला चिटकलेली डाळ सर्व काही निघल आणि ती याच्यात टाकते. आणि इथं ना मी दुसऱ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्या सांबरसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथं मसाल्यामध्ये जिरे, मोहरी, मीठ, हळद आपण थोडीच घेतली, आपण डाळीत हळद टाकलेली आहे मग भाज्यापुरतीच हळद घेतली. लाल तिखट आता तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण घेऊ शकता. Sambar मसाला घेतलेला आहे आणि ही ना चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. आता माझ्याकडे होती ऑलरेडी केलेली म्हणून मी घेतली, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडीशी चिंच पाण्यात भिजू घालून त्या चिंचेचं पाणी टाकू शकता आणि गुळाचा एक खडा नंतर टाकू शकता. आणि भाज्यामध्ये काय काय घेतलं इथं कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग, वांग, भोपळा, बटाटं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आपल्या लाल बेडगी मिरची असते का ती तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता, पण मी नाही घेतली, आवडत असेल तुम्हाला तर. आणि कोण मेथी पण घेऊ शकता, मी प्रत्येक वेळेस घेत असते मेथी, पण माझी संपली होती मेथी म्हणून मी घेतली नाही यावेळेस. आणि आता इथं आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल कडकड कडकडीत गरम झालं की यात मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की आपल्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा. माझे हिंग आणि मेथी संपले होते घरातली म्हणून हिंग आणि मेथी घेतली नाही मी, तुमच्याकडे असेल तर घ्या तुम्ही, आणि हिरवी मिरची पण. तर इथे ना मी तेल आपलं मोहरी टाकली, नंतर कढीपत्ता टाकला, नंतर कांदा टाकला. तर कांदा ना मी उभा कट करीत असते प्रत्येक वेळेस सांबरला, पण यावेळेस ना काय माहीत नाही गडबडीत मी दररोजच्यासारखं आपलं भाजीला करतो तसं आडवा कट केला, मला काय होतं त्याला म्हणून टाकला तो तसाच. तर जिरे टाकले नंतर आणि आता ना ह्याला कांदा थोडासा लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं.
तर कधी कधी गडबडीत होतं तसं, ते उभा कट करायचा, ते नंतर आडवाच कट केला, मग निम्मा कट केल्यास लक्षात आलं, मला जाऊ दे आता सर्व काही आता आडवाच कट करावा. तर थोडा मऊ झाला आहे आपला कांदा. आता या स्टेजला आपण एक टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो टाकल्यानंतर पण टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत त्याला हलवीत राहायचं आणि नंतर इतर भाज्या टाकायच्या आपण. तर टोमॅटो चांगला म त्याला मऊ होईपर्यंत हलवीते. तर कोणी कोणी ना डाळ शिजतानाच त्याच्यात सर्व भाज्या एकत्र टाकून शिजवतात, तसं काय होतं एकदम गाळ होती भाज्या, मग ते पावभाजी खाल्ल्यावानी वाटतं ते. तसं मग सांबरमध्ये भाज्या अशा राहिलेल्या बऱ्या वाटतात. तर टोमॅटो थोडा मऊ झाला की मग इतर भाज्या टाकूया आपण त्यात, वांगं, शेवग्याची शेंग, बटाटा, भोपळा, तर ते टाकून त्याला मिक्स करूया तेलात चांगलं आणि मीठ टाकूया. आता मीठ ना आपण भाजी नंतर पण टाकणार आहोत वरणाला, पण भाज्यात पण शिरलं पाहिजे म्हणून आधीच थोडं टाकूया मीठ थोडं भाज्या शिजताना. तर कारण आपण डाळ शिजलेली आहे, आता भाज्या शिजवायच्यात आपल्याला फक्त. तर ह्याला मीठ टाकून आपण हलवून घेऊ चांगलं. तर आणि नंतर मसाले टाकूयात आपण जे काही घेतले ते माझ्याकडनं ते आंबारीची तरी पावडर असते का ते असले तर टाका तुम्ही, म्हणजे सांबरला कलर खूप छान येतो, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली. आता अचानक करायचं ठरले की काही काही वेळेस घरात साहित्य नसतं आणि यावेळेस माझं मेथी दाणे पण संपले होते, हिंग पण संपला होता आणि तरी पावडर पण नव्हती, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे जे जे आहे साहित्य त्याच्यात करूया आपण. थोडीशी हळद टाकली आपण भाजीपुरतीच, भाज्यांपुरतीच. आणि आता आपलं लाल तिखट तो रेग्युलरचं आपलं तिखट जसं हवे त्यानुसार ते लाल तिखट आणि सांबर मसाला ना निम्मा आता टाकूया आपण भाज्यांबरोबर आणि निम्मा नंतर वरून टाकूया आपलं सांबर झा तयार झाल्यानंतर. तर मी निम्मा आता टाकते. आणि इकडे ना मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवले आपल्या ह्या भाज्या शिजण्यासाठी, भाज्यावर टाकण्यासाठी एक ग्लासभर पाणी असेल ते गरम करायला ठेवले, ते पाणी टाकूया आपण, म्हणजे आपल्या भाज्या त्या पाण्यात चांगल्या शिजतील. बटाटं, भोपळा आणि शेवग्याची शेंग शिजायला वेळ लागेल, वांगं काय लगेच मऊ होतं नुसत्या वाफेवर पण, पण शेवग्याची शेंग, बटाटा आणि भोपळा शिजायला जरा वेळ लागेल. तर आता आपण मसाले टाकून चांगलं त्याला परतून घेतलं आहे ना. आता पाणी गरम करायला ठेवले का ते एक ग्लासभर पाणी आपण या भाज्यात टाकूया आणि बारीक गॅस करून नंतर झाकण टाकून ह्या भाज्या आपल्या एक दहा मिनटं शिजून देऊयात चांगल्या. मग भाज्या शिजल्या का नाही ते शेवग्याची शेंग अशी मॅश करून पाहिली की आपल्या लक्षात येतेच नंतर शिजली का नाही ती. मग आता आपण यात सर्व काही मस मसाले, मीठ वगैरे टाकलेलं आहेच. आता ह्याला झाकण टाकूया आणि बारीक गॅसवर भाज्या शिजून घेऊया आणि नंतर जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे ना ती डाळ आपण नंतर याच्यात टाकणार आहोत.
तर दहा मिनटांनी तुम्हाला दाखवते नंतर शिजल्यानंतर झाल्यानंतर दहा मिनटात आपल्या सर्व काही भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मी एक शेंग मॅश करून पाहिली, शिजलेली आहे. थोडा भोपळा जरा कच्चा वाटला, पण नंतर मी म्हटलं काय चट वरण पण आणखी नंतर आपण थोडं पाणी टाकल्या, डाळ टाकल्यास शिजून देतोच एक पाच मिनटं, त्यावेळेस ती शिजेल. तर शेंग तर छान मऊ झाली आपली आणि भोपळा थोडासा वाटला मला, बटाटा पण मऊ झाले पण भोपळाच थोडा कच्चा वाटला. पण म्हणलं काही नाही हरकत नाही एवढं, कारण आपण डाळ टाकल्या शिजून देणारच आहोत नंतर, त्यावेळेस शिजेल. तर मग आता आपण ना याच्यात जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे का ती डाळ टाकूया आणि गॅस फुल करून त्याला उकळी येऊन देऊया. तर मग डाळ टाकल्यास आपल्याला घट्ट पातळचं प्रमाण कळतं. तर सांबर जे पातळ असलेलं छान वाटतं. तर मी घट्ट वाटायला म्हणून तोपर्यंत इकडे दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ते पाणी नंतर गरम करून त्यात टाकते. आणि आता याच्यात आपण कोथिंबीर, चिंचगुळाची चटणी टाकलेली नाही, ती टाकूया. सुरुवातीला कोथिंबीर टाकून घेते मी, म्हणजे उकळी फुटल्यानंतर चिंचगुळाची चटणी टाकावी म्हटलं. आणि थोडंसं खाऊन पाहिलं मी, मीठ थोडंसं कमी वाटलं मला म्हणून थोडं मीठ पण टाकते. आणि आपण सांबर मसाला तेलात टाकला होता, आता वरून पण थोडा टाकूया. आणि आपली ही चिंचगुळाची चटणी घेतली का ती पण टाकूया आपण. आणि आंबट गोड अशी चव छान येते आपल्या सांबरला. आणि आता घट्ट वाटायले मग म्हणून पाणी एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवले, आणखीन ते पाणी टाकूया नंतर याच्यात आपण. तर आपलं आणि एक पाच मिनटं शिजून देऊया आपण जरा, म्हणजे ते भोपळ्यासाठी थोड्या वेळ. तर आपलं सांबर तयार आहे शिजून. आता मी गॅस बंद केला आहे. मग कसं वाटलं तुम्हाला माझं हे साधं सोपं सांबर ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.